माझं नाव हनुमंत रामराव पवार, राहणार नवसरवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. माझा मुलगा आयुष हनुमंत पवार. आम्ही गेले 3 वर्ष अनुराधा हॉस्पिटल मध्ये उपचारासाठी, तिरळेपणासाठी संपर्क येत आहे. तर गेले 3 वर्षापासून डॉक्टरनी, किल्लेदार सरांनी सांगितलं की आत्ता काही ऑपरेशन करायची गरज नाही, आपण चष्म्यानं त्याचं बघू, 2 वर्ष बघू काय होतं ते, एक महिन्यात, 6 महिन्यात. मग असं करत करत 1-2 वर्ष आमची अशीच गेले. 2 वर्षानंतर आत्ता गेल्या महिन्यात आम्ही दावायला आलो, सरांनी बोलवलं आलं. तर आम्हाला सर म्हटले आता हे आपल्याला ऑपरेशन करायला लागणार आहे. तर आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला कळालं की इथं महात्मा ज्योतिबा फुले या योजनेतनं हे लाभ मिळतो आहे. कारण की एवढी मोठी रक्कम भरायची आमची कपॅसिटी नव्हती. सरासनी आम्ही बोलवलं, मग सर म्हटले या योजनेतनं आम्ही बघितलं, या योजनेतनं होऊ शकते. तर ह्या योजनेतनं त्यांनी काय पूर्तता करायला सांगितलेली कागदपत्राची, ती आम्ही पूर्तता केली. आणि केल्यानंतर मग त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही ह्या तारखेला तुम्ही या, ॲडमिट व्हा. मग आम्ही ॲडमिट झालो परवा दिवशी. ॲडमिट झाल्यानंतर इथल्या स्टाफनं एक आम्ही आल्यानंतर एवढी छान सुविधा दिली. वरती रूम दिली, स्वच्छ बेड एक दिला, सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण. आणि परत दुसऱ्या दिवशी आम्हाला वरती ऑपरेशनसाठी नेलं. एक नंबरवरती सगळे डॉक्टरनी व्यवस्थित नेलं. लहान मुलं असता आम्हाला एवढं भ्या वाटत होतं की दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन आहे, मग एवढं भीती वाटत होती की होतं आहे का नाही, कसं होतं आहे. पण डॉक्टरनी, नर्सनी एवढं सांगितलं तुम्ही घाबरू नका. मग एवढे छानपणे त्यांनी ऑपरेशन केलं. त्याला अजिबात दुखलं बी नाही, काय नाही. आम्हाला वाटलं दुखलं, दुसरी सांगत होती थोडं दुखतं अर्ध्या तास, पण तिचं काय दुखलं वगैरे काय नाही. आता क्लिअर झालेलं आहे. त्याला औषधं वगैरे डॉक्टरनी सांगितले कशी कशी द्यायची आहेत किंवा काय वेळच्या वेळेस. आणि आता आम्ही परिसरमध्ये फिरतो आहे, बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये एवढे स्वच्छता आहे. आणि इथल्या स्टाफ, डॉक्टर यांचं मनापासून आभार आणि सरांचं बी, कारण की परत त्या जे डॉक्टरांनी ज्यांनी ऑपरेशन केलं आहे आता मॅडमनी, त्यांचं बी आभार आणि अनुराधा हॉस्पिटलचं आभार.